नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे सफेद केस असतात ते केस काळे करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रॉडक्ट वापरतो आणि त्या प्रॉडक्टचा आपल्या केसांवरती बऱ्याच वेळा साईड इफेक्ट होतो. तर तो साईड इफेक्ट होऊ नये यासाठी आज आपण एका प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. तो प्रॉडक्टबद्दल आपण रिव्ह्यू करणार आहोत. तर त्या प्रॉडक्टचं नाव आहे खादी ग्रामोद्योगची ब्लॅक मेहंदी. मित्रांनो, ही आहे खादी ग्रामोद्योगची ब्लॅक मेहंदी. ही पूर्णपणे अमोनिया फ्री आहे. याच्यामध्ये तीन वेगवेगळे कलर व्हेरियंट येतात. एक असतो ब्लॅक, दुसरा ब्राऊन आणि तिसरा बरगंडी, असे तीन वेगळे वेगळे कलरचे व्हेरियंट येतात. तर मित्रांनो, या प्रॉडक्टची प्राईस आहे 199 रुपये. याच्यामध्ये 5 पॅकेट येतात. जेंट्सला एका वेळेस एक पॅकेट सफिशियंट होतं, लेडीजला एका वेळेस 2 पॅकेट लागू शकतात, कारण त्यांचे केस लांब असतात. तर मित्रांनो, यामध्ये या ज्या पॅकेटमध्ये आतमध्ये ब्रश, कॅप, हँड ग्लोव्ज हे इनसाइड या बॉक्समध्येच असतं. ओके, चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊया या प्रॉडक्टमध्ये इन्ग्रेडियंट काय काय आहेत. तर सर्वप्रथम यामध्ये हिना पावडर आहे, आवळा पावडर आहे, शिकेकाई पावडर आहे, रिठा पावडर, नीम पावडर, इंडिगो पावडर आणि हिबिस्कस पावडर. हे पूर्णपणे नॅचरली कंटेंट या मेहंदीमध्ये आहेत. त्यामुळे आपल्या केसांना कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. त्याचबरोबर यामध्ये अमोनिया नाही आहे. अमोनिया नसल्यामुळे आपल्या डोळ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्याचबरोबर आपल्या ज्या चेहऱ्यावरती ब्लॅक कलरची लेअर तयार होत नाही आणि ही जी मेहंदी आहे आपल्या जी स्काल्पची त्वचा आहे ती डॅमेज होऊन देत नाही. स्काल्पच्या त्वचेचं संतुलन राखण्याचं काम ही मेहंदी करते. त्याचबरोबर ह्या मेहंदीच्या उपयोगाने आपल्या केसांची मुळं दाट होतात, केस डॅमेज होत नाही, केस गळतीची समस्याही या मेहंदीच्या वापराने नाहीशी होते. तर असे या मेहंदीचे अनेक भरपूर फायदे आहेत, तर हे तुम्ही नक्की वापरू शकता. चला तर आता आपण ही मेहंदी वापरायची पद्धत जाणून घेऊया. या मेहंदीमध्ये 5 पॅकेट असतात. जेंट्ससाठी एक पॅकेट सफिशियंट होतं. तर काय करायचं, एक पॅकेट एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये एक पॅकेट पावडर जी एक पॅकेट फोडायचं आणि ती पावडर त्या बाउलमध्ये टाकायची, पेस्ट बनवायची. 20 ते 25 मिनिट ती पेस्ट भिजवत ठेवायची आहे. त्यानंतर ती पेस्ट आपल्या केसांना लावून 45 मिनिट म्हणजे 45 मिनिट ठेवायची आहे. त्यानंतर नॉर्मल पाण्याने वॉश करायची आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, सेम डे शॅम्पू कंडिशनर हे अजिबात वापरायचं नाही, कारण काय होतं, हे नॅचरली मेहंदी आहे आणि शॅम्पू कंडिशनरच्या वापरामुळे ती मेहंदी लगेच निघून जाऊ शकते. त्यामुळे सेम डे आपल्याला शॅम्पू कंडिशनर वापरायचं नाही. हा, जर तुमच्या केसांना तेल लावलेलं असेल तर काय करायचं, जर आपल्या केसांना तेल लागलेलं असेल तर आधी शॅम्पू कंडिशनर करायचं आणि ते तेल काढून टाकायचं, केस कोरडी करायची आणि त्यानंतर ही मेहंदी लावायची. 45 मिनिटं ठेवायची आणि 45 मिनिटांनी पाण्याने वॉश करायची. यामुळे आपल्या केसांचा टोन व्यवस्थित होतो आणि केस पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला जो शेड हवा आहे, ब्लॅक, ब्राऊन, बरगंडी, जो आपण शेड वापरला त्याप्रमाणे केसांचा रंग होतो.
मित्रांनो, ह्या मेहंदीची खासियत अशी आहे, जर एखाद्या व्यक्तीने जर ही मेहंदी वापरली तर तो व्यक्ती या मेहंदीच्या प्रेमात 101% पडतो. जर त्या व्यक्तीने ही जर मेहंदी वापरली एखाद्या व्यक्तीने, तर पुढच्या वेळेस तो व्यक्ती दुसरं कुठलंही प्रॉडक्ट वापरत नाही, तो फक्त आणि फक्त खादीचं प्रॉडक्ट वापरतो. असं एकदम प्रीमियम क्वालिटीचं हे प्रॉडक्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हे वापरू शकता. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही याआधी खादी ग्रामोद्योगची मेहंदी जर वापरलेली असेल तर तुम्हाला त्याचे काय फायदे झाले, तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवा. Thank you for watching.